नेऊ काय बनवते आज?
कांदा भजी.
काय?
कांदा भजी.
कांदा भजी. ओहो, बरसात के मौसम में <laughs> कांदा भजी खाओ.
गरम गरम कांदा भजी आणि कुरडाई.
गरम गरम कांदा भजी कुरडई. Oh my god,
काय काय झालं? ओ my God, काय
very very very
काय very very nice.
very very nice. तू एवढी हुशार कधीपासून झाली ग?
का?
मस्त पावसाचं मला भजी खाऊशी वाटले ते आज, आणि आजच नेमके भजी.
खरं काय?
हम्म काय मी तुला म्हणणार होतं नेऊ भजी बनव म्हणून, म्हणलं जाऊ दे बायको दमली कशाला उगाच तिला ता त्रास द्यायचा.
हम्म.
स्वतःला खायची इच्छा झाली तर लगेच बनवती.
नाही, अं, मसाले भात केला ना, मग मी म्हणलं मसाले भात सोबत काय खायचं?
काय खायचं? मसाले भातच खायचं. आणि मसाले भातसोबत काय खायचं?
मस्त भजी कुरडाई.
क्या पागल बिगल हो गया क्या तू? क्या पागल बिगल हो गया तू? कांदा हे कुरडा आहे आपल्या. कांदा मस्त आता टाकायचा त्याच्यात, आणि नंतर असं कांदा कढईत टाकून द्यायचं सगळं.
हम्म.
झालं भजी. <laughs> बघूयात आपण आता नेमकं कशी बनवते भजी. मस्त पाऊस पण पडतोय बाहेर.
हा ना, मस्त पावसाचं वातावरण. वातावरण नाही, पाऊस पडतोय.
तुझे तुकडो में नहीं जीना है, सर्द रात नहीं पीना है. हो जोरात. आज की रात बडी बेचैन है. बघा कांदा कालून घेतला तिने बेसन मध्ये. कांदा कालवायचा नाही का नाही अजून?
थोडं तांदळाचं पीठ टाकतो म्हणजे क्रिस्पी होतं.
काय टाकती?
तांदळाचं पीठ
तांदळाचं पीठ टाकलं काय होतं?
Crispy
Crispy. Oh my god, crispy. What is mean by crispy? Hey babes,
म्हणजे कडक होतं
कडक.
आणि म्हणजे खायला चांगलं लागतं.
ओ ग ओ ग, माहित नाही तर मग कशाला बोलायची क्रिस्पी आणि क्रिस्पी?
काय याच्यात?
खडे पडले त्याच्यात.
ते रे चुलीला तर जाळ पण नाही नेऊ.
मग लाव ना.
ही आपली चूल
त्यामध्ये ना माती पडली, माती.
दिमाकात सारखी तुझ्या, जशी तुझ्या दिमाकात पडली तशी.
त्याच्यात काय सांग बरं हे?
मला काय माहिती, I don't know. तू सांग की
मला नाही माहित म्हणून तर विचारलं ना.
मग तू कशाला घेतले माहीत नाही तर?
भज्यामध्ये टाकायला.
पागल, काय पण नको टाकूस.
काय हे?
हे क्या है, दिखाओ मेरे को. हे जिरं आहे, जिरं.
जे नाही ते ओवा
मग ओवा टाकते काय भजीत? हम्म
टाकतो की.
मोठे घ्यायचे ना वाटी, मग ते कालवणार कसं एवढं?
कालवते की बरोबर.
बरोबर कालवती. थोडासा मीठ. ओ
मिरची पावडर.
आपण तसे भजी खात नाही. हम्म, हम्म, हम्म.
काय
मी तसं पण भजी खात नाही.
आत्ताच म्हणे मला इच्छा झाली भजी खायची.
मला कसले भजी खाऊशी वाटतं माहिती आहे का तुला?
हम्म.
बटाटे भजी.
करू का
कधी?
आता?
आत्ता नको बाबा, आत्ता नको.
आता बटाटे भजी खाऊशी वाटतं मला, करायला पाहिजे.
आता आता हे करते ना कांदे भजी, आता चालतं बटाटे भजी नसल्यावर कांदे भजी चलता है. ॲडजस्ट करना पड़ता है, ॲडजस्ट के बिना जिंदगी किस काम.
कशाला ऍडजस्ट करायचं? खाऊशी वाटलं तर मी बनवते ना. हम्म?
नो नो. मग मला तसं मग सगळं काय काय खाऊशी वाटतंय, मग तू काय सगळं थोडी बनवून देणार आहे. मला काय काय खाऊशी वाटतं माहिती आहे का? लय लय खाऊशी वाटतं,
सांग की काय काय.
लय लय.
लय लय काय
चिकन हड्डी, मटन हड्डी,
ते रोज खातो ना मग.
पिझ्झा बर्गर, पिझ्झा बर्गर दे म्हणून.
पिझ्झा बनवायचा मला एक वेळेस. सगळं बनवून बघितलं, पिझ्झा नाही बनवला आणि ढोकळा बनवायचा मला एकदा.
ढोकळा बनवला की पागल.
कधी बनवला?
ढोकळा ना बनवला तू,
हा बनवला होता मागं, आपण तिकडं पुण्याला होतो तेव्हा ना.
मग किती मस्त चालता.
आणि उठली आणि उठली.
चालतं आता आपलं मिक्स पण करून झालेलं आहे, हा ना का नेऊ?
हम्म.
आणि आपल्या अनु पण आपल्याकडे आलेली आहे. हे बघा अनु, अनुला झोपेतून उठून आणली. झोपतच नाही, झोपतच नाही तेवढं पण झोपतच नाही अनु.
अनु, तू आत्ता झोपी घातली ना मी तुला, पाच दहा मिनिटं पण नाही झाली तुला झोपून.
चुलीला जाळ पण मस्त लागलाय.
हा, लगेच उठून बसली, पाच दहा मिनिटं पण नाही झाली तुला झोपू घालून.
बबल्या, ए बबल्या, ए यादा बबल्या, हसत ते बबडे म्हणले की बबडे बोलला हसत ते.
बबले बावड बबले.
ए बबल्या, काय आलं बबल्या?
बबले का तू?
आता टोपी बिपी ठेवलं तिकडं बाजूला. चल ये पप्पा गेले, ये पप्पाचा बच्चा, पप्पाकडे ये पप्पाचा बच्चा. ए पिल्ले अनु, पप्पाकडे ये, चल ये चल माझा सोना ग. हा थांब पाच मिनिटं. आज आज की रात बडी बेचैन है.
आलेच मी हात धुवून.
बघा आमच्या मॅडमचा पसाराच एवढा असतो ना करताना, काय बोलायच नको पसाऱ्याचं. पसाऱ्याबद्दल तर आपण काय बोलायलाच नको. हम्म
बसा,
हे नो नो उधर नाही जाने का.
तुम्हाला काय कळतंय?
हम्म हे हे काय आणले? डोसा आणला का?
कुठे डोसा?
हे बघ, हे डोसा.
हा, डोसा नाही ते पापड आहेत.
काय ते? अरे ते असं कसे झाले, खराब झाले ते.
मग ते थोडी ना खाली काय साठी ठेवले ते? खराब झाले म्हणून खाली ठेवले ना.
कुठून आणले होती, कुठून आणले होती असे खराब पापड?
डोका आहे का? कुठून पण आणू,
जालनावरून. <laughs> खराब पापड.
खराब झालेत ते, आपण खात नाही त्याला. खराब होणार नाही तर काय होणार?
माणूस काय रोज पापडे खाईन का चार चार? आपण एवढे खाल्ले तिकडे बनवून तरी संपले नाही ते.
एक वर्ष झालं त्या पापडाला, एवढा दिवस राहतात का पापड?
मग खायचे नाही बनवून, पागल. पहिले बटाटे भजी टाक. हम्म ओ my God, पहिले बटाटे भजी टाक लवकर.
बच्चू कमिंग, ते दे मला, हे दे, बघ हे बघ हे बघ हे.
अरे तिला ती आणता आणता तिला ओ हे दे, दे मम्माला, मम्माला दे, मम्माला दे,
किती हुशार आहे ग माझं बाळ. दे बाळा.
दे बाळा पटकन. देते नाही ग ती.
दिचप दिचप दिचप
तिला सांगू का मग मारायला? मग कसे मारते ती?
मारते ती जोरात जोरात
ए
मारायला येते, परत तिकडे जाते.
हम्म, तू मागची कॅरी बॅग देता का?
अरे कर की कशात तरी काहीतरी, काय कॅरी बॅग हे दे ते दे, मी नाही देत,
द्या की. चुलीत टाकायची.
राहू दे. चूल पेटली की कायला कॅरी बॅग पाय.
तेल तापन ना लवकर.
हम्म प्लॅस्टिकच्या पिशवीने तेल पाटक्यान टाकतो. काय तू
ए, माझ्या हाताची आग होईल ते मिक्स केलं तर. हम्म. ए, अन्नू अन्नू.
बटाटे पण कापले जातात मस्त. बटाट्याची पण आपल्याला भजी भेटणार वाटतं. माशा कली माशा मस्त बटाटे भजी, कांदा भजी, भिजी कुरडाई आज तर राडा
काय झालं नाही टाकलं. पटकन तापायला पाहिजे तेल. तेल तापलं ना.
झाली सगळी तयारी. आता फक्त भजी सोडायचे. पापडे पण तळून घेतले तिने. हम्म हम्म काय वा
तेल तापलं का नाही बघू.
आपला बटाटे भजी सोडायचे ना एवढं.
तापले.
हॅलो
अनु इकडं ये. काय चाललंय? बसल्या बसल्या.
काय पाटपाटा खातो नको खाऊ. कोण आलं?
तुझं नाव नाही येत मला.
सक्षम.
हम्म.
ए पापड का
ये सक्षम.
अरे पापड खायला काय हे लागतं काय? ती रडते बघ तू आलो.
अनु, अगं दादा आहे.
ये इकडे चल चल.
नाही काय करत, नाही काय करत अनु.
अनु दादा आहे.
ए रडके आणू. झालं का नाही?
होत आहे हळूहळू.
अरे हळूहळू आम्ही हळूहळू खातो.
एक झालाय, एक झालाय.
हम्म
बस की रे खाली.
एकच भाजा झालाय
हे होत आहे ना.
काय? तू पण एक एक भाजी काढी ती.
अनुला काय झालं?
हे काय होतं का तिला रडकी आहे साधारण काय आम्हाला तू.
रडकी नाही, सक्षमला बघून रडती ती.
पौला. हम्म दोघं घ्या.
तन्मय दादा म्हणतो होय त्याला तो.
हम्म
तन्मय दादा, तन्मय मोठा झाला. इकडे द्या हो जरा दोन मिनिटं.
दाखव ना. काय काय काय?
कसे खाते दाखवत मला. द्या की कसं खाते.
ओनली पापड बाकी काय खात नाही मी.
भजे कोण खाणार?
तू
मी नाही, मला नाही आवडत बटाटा भजी.
तुला वाटलं तुला वाटलं मी खाणार का भजे?
मी कांदा भजी खाईन पण बटाटा भजी नाही आवडत मला.
खायचं खाणार म्हणजे
तुम्ही म्हणले म्हणून मी बनवले बटाटा भजी. आणि मी म्हणलं अनु पण खाईन माझी.
अक्का दुराळा उधळशी मोबाईलवर.
ओ my God, भजी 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 बटाटे भजी झाले आपले.
खाऊन बघा ना एक.
खातो ना. तूने बनाया इतने प्यार से और मैं खाऊंगा नहीं, ऐसा कभी हो सकता है क्या?
मग आता खा की.
अभी खाओ के दिखाता हूँ.
गरम मसाला ना.
भाजाचं तोंडाला मस्त हुआ, मस्त झाले ना भजी,
खरं का?
खरं मस्त झाले.
लाकडाला काय झालं यार?
हे काढ, माझं भज खाली गेले तिथं.
काय काढू? कुठे? एक एक मिनिट थांबा.
हे बघतोय
हम्म. हे असले सतरा वेळेस वीस केलं असेल त्यामुळे मला लय राग येतो चुलीवर.
मग कुठं बनवते?
गॅसवर
मग कसं बनव?
गॅसवर उभं राहायचं कंटाळा येतो मला.
त्या सगळीकडून तुझा विचार केला तर मग काय करायचं? तोंड झाडायचं का? तोंड झाडायचं का मग?
कशाला तोंड जोडायचं?
ओहो ओहो, भजी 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 भजी, कसे भजी? बटाटो भजी, पोटॅटो भजी.
अनु, अनु इकडे जर भजा.
तर आता आपले झालेले आहेत, थोडे केलेले आहेत. मला दाखवत आता कसे गेलेत ते. न्यू काढ गई ते भजी काढ ना.
दिसते की असं तो किती सांडल.
मस्त गरमागरम भजी पावसात कुरडया. ते आपले बटाटे भजी माझ्यासाठी दोन तीन.
अनु काय करते?
आणि तू खा, तू कुरडई खा, तू वरडू नको मध्ये मध्ये.
कुरडई खा. हा.
तू कुरडई खा फक्त, शांत बस. ए इकडे इकडे तू इकडे रे बाबल्या, पगले उक उक ठोक वरतोय. स्वतःच्या हातानेच केलं हिने.
ये चल जाऊ दे, ये ये चल, डोकं नको आपटू, ये.
तर कसे झालेत आपले भजी?
मला तर आवडलं, मला तर कधी मी तर खाऊन बघितलेत, मस्त झालेत. चल नेऊ, बाय बाय.
हम्म, बाय कर, बाय कर अनु, बाय कर ना, बाय कर एकदा, बाय कर लवकर, बाय कर.
Bye bye <laughs> bye नेऊ.
<laughs> बाय.